दादा काय झालं?
आहे काय नवीनच पाखरू.
आमुष्याचं सोंग आलं का काय? दादा माहिती देतो.
अगं कोण आहे कोण आहे तुम्ही, कुठून आला कुठून नाही नेमकं?
हो माहिती देऊ.
आता
दादा नीट पूस बर का, नीट पूस.
आता नेमकं कुणाच्या मालकीने तुम्ही?
आई ना ही काय याची मालकी?
कुणाच्या? मोऱ्याचे, देवगावच्या मोऱ्याचे.
हो, याचीच मालकी नाही.
बर, हे
तरी म्हणलं पोट कसं काय एवढं पुढं आले.
कशी कसं
नाही ना तर दिसत तू.
तिथं माही नाही.
बया लय झगमग झालं की आज.
अग ना, अग मला एक सांग, तुझ्या सवतीची निरी पुढं आहे साडीची आणि तुझी निरी पाठीमागं कस काय?
हो येऊ का बया, तुम्हाला म्हणून सांगते, कोणाला सांगायचं नाही, तुम्हाला म्हणून सांगते,
बर बर, मला म्हणून सांगती नाहीतर
तू बी कुणाला सांगू नको.
तुला म्हणून सांगते, कुणाला सांगायचं अजिबात नाही.
मला म्हणून सांगते, तू कुणाला सांगायचं नाही. अगं लोकांच्या निऱ्या पाठीमाग पुढं असते, तुझ्या पाठीमाग कस काय?
कशी दिसते हो?
नाही चांगले दिसते, चांगले दिसते. सवतीला सवत सोबत येऊ ग, बघायचंच काम नाही.
कशी दिसते हो?
अगं मी तुला विचारलं, तुझ्या सवतीच्या निऱ्या पुढे आहेत, तुझ्या निऱ्या पाठीमाग.
हा लयच गरम होतंय सारखं.
ए ए भोंगाडी,
बोला बाया पटापटा बोला.
ही कावापासून तुमचं झालंय नेमकं काय धोरण आहे?
पदर कसं तेच कळा नाही.
आता कोण तुझ्या पदराकडे बघावा? होय, हे तुझ्या दणीत काय
हा आणि माझं प्रेम आहे की माहिती हो.
म्हणजे कॉलेज मधलं का काही?
आणि मग
बर, म्हणजे
बाया मला बोलवलंय काय नाही, थांबा आले. काय नाव आहे आता बाई? मला ते कसं तरी होते.
जयराम काका म्हणजे का काय
साडी साडी शिकव म्हणून
म्हणजे त्यांच्या मालकीला साडी शिकायची का काय अशी
एक काउन दिल्यात माय.
जयराम काकडनं?
हो
अगं काय करावा?
हो
ए काय झालं काय इकडे म्हणते माझा मालक आहे. अगं तुझ्या नवऱ्याचं नाव घे.
होय, मग कसं करू? नाही बाई विचारू लागत पुन्हा राग येतो. हो होय व, काय नाव आहे रे तुझं?
ए काय नाव आहे रे तुझं? अगं नवऱ्याला कसं आवाज आवा बोलावा?
काय नाव आहे तुमचं? मालक.
काय नाव आहे?
नाही रे, काय नाव आहे?
सतीश का?
नाव काय आहे?
सतीश का?
सतीश.
हा सतीश सतीश.
माझं सत्य आहे, माझं सत्तू.
अगं सतीश म्हण की सतीश.
साडी कशी वाटली?
की असं जर मोराचा पिसारा फुलवायचा म्हणल्यावर लिंबाची वाडी.
नाव घेऊ का सत्तूच?
गिबर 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 नाव.
नाव घेऊ? संडासच्या बाथरूम मध्ये.
संडासच्या बाथरूम मध्ये.
बारीक नाही, बारीक नाही.
सुंदर आहे, सुंदर आहे.
संडासच्या बाथरूम मध्ये.
संडासच्या बाथरूम मध्ये नाही झटका चांगलं आहे गड्या. ए अगं तसलं कुठं नाव असतं की रे?
नाही
दुसरं घे, दुसरं दुसरं.
हो बाई, त्यांना म्हणते ती नुसती लाईन मारी, ती नुसती लाईन मारी. हो, आल्यापासून नुसतं.
अगं एक सत्याचं नाव घे, मग त्यांचं नाव घे. एक सत्याचं घे, मग त्यांचं घे.
नाही ना, सुत्तूच नको, सुत्तून दिले बाई हात.
हा तुमच्या मेवण्याचं नाव काय म्हणले? शरद. शरद. ए शरद घे, शरद.
शरू शरू
अगं शरद म्हणा का शरू शरू.
कुठं आहे, कुठं आहे? गेला का बाहेर? गेला का बाहेर?
हाय हाय हाय, बसले बसले.
साडी नसतो का शरू?
ए भोंगाडे, अगं शरदचं नाव घे रे, घे
घेऊ? आजच घेऊ का बाया? मी बॉबी कट केला की हो.
घे शरदचं नाव घे, शरदचं नाव घे.
येतच वाटाला होती वाकडी तिकडी बाबा.
येताच्या वाटाला होती वाकडी तिकडी बावळ,
पदर घेते माय, नुसते बघत माझ्याकडे मेले.
होती वाकडी तिकडी बावळ,
तिला हिरवागार पालाय.
तिला हिरवागार पाला.
कशी दिसते वाटे बाई मी?
नाही लय नादर दिसतो.
तिला हिरवागार पाला.
तिला हिरवागार पाला.
12वा नारायण मेला म्हणून 13वा शहर.
अगं भोंगडे, अगं त्या मचूच घे, मचूच.
नको आता मग
अगं साडी अशी कामन घातली, कशामुळे घातली?
येऊ का बाया?
हा
आमच्या घरापासून नदी लय लांब आहे.
म्हणजे तुमच्या तुमच्या घरापासून नदी फार लांब आहे, पाण्याची टंचाई.
पाण्याची टंचाई, पाण्याची टंचाई हो. काय सांगावं माय, काय सांगावा?
काय झालं?
सकाळी सकाळी उठावा, चहा बिस्किट खावा.
सकाळी सकाळी उठावा, त्या मच्याचा ताप नाही तुझ्या माग.
हो माय, दररोज सकाळी गोंधळ गोधडे वाळू घालते माय. हो मग तुझी.
कुणाची? मचूची.
हो,
उठून चाललं का काय मचू?
दररोज सकाळी वाळू घालते, वाळू घालते.
रोज सकाळी गोदाडी मचूची वाळू घालती.
हो माय.
काय मचू तुका काय तू?
ऐका बाया, कशाला बाया आले?
ए त्या ए पाण्यात घ्यायचं नाही, पाण्यात घ्यायचं नाही. पाण्यासा पाण्यासा दोन आहेत त्या पाण्यासा. ए बाळू बाळू,
साडी कशी वाटली?
काय साठी नदीवर जाते, धुणं धुते माय, बसा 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 बसा.
नदीवरती जाते.
हो माय.
अगं येडे, इकडं साईडला टाकावा, इकडं टाकावा.
हे का काय नाही?
टाक ए! लगेच चाटून पुसून खाती. ए!
काय सांगा, सकाळी सकाळी उठा, धुणं धुवायला जाते, नदीला पाणी लय माय आमच्या.
सकाळी सकाळी उठती, धुणं धुवायला जाती. लिंबाच्या वाडीच्या नदीचं पाणी आटलं.
ओ my, लय पाणी, लय पाणी माय.
बर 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 बर.
आणि निऱ्या पुढे असल्या का नाही
हा, निऱ्या जर पुढं असल्या
सारख्याच भेजात्यात, सारख्याच भेजात्यात.
म्हणून तू काय केलं?
निऱ्या माग केल्या, मग नदीवर पाणी धुवायचं झालं का नाही, असे निऱ्या पुढे घेत असते, असं बसत असत.
हे
हो माय,
बघितलं का? असं येडे, असं जर
हो. कसं वाटतंय का?
नाही नादर वाटत, नादर वाटत.
छान दिसतंय का नाही?
अगं हे कुकू कुणाच्या लावतं गेलीस तू?
लेले बाई, कोण राहिलाय का आता ह्यातला?
कुणाच्या? बाळू बाळू
बाळूच्या नावचं लेले. बाळ्या कुठे आहेस रे? लेले कुठे आहेस? कुठे आहेस?
हाय हाय हाय.
उवा,
अगं बाळूच एक नाव घे, बाळूच.
तुझको देखा तो ये जाना सनम. बाळू येऊ काय?
हे माहित नाही काय? अगं बाळूचं नाव घे एक सुंदर.
घेऊ?
घे घे.
आजच घेऊ?
नाही, लोक उठून गेल्यावर घे ना.
काय घेऊ का आता?
आता तुला काय घ्यायचं ते घे ना.
जरा चांगलं घेऊ का?
सुंदर घे, जरा चांगलं घे. तो बाळू बोलवतोय.
थांब बाळू बोलतोय. हो.
पण अन्नाचं एक नाव घे ना, अन्नाचं. तो अण्णा राहिलाय. हाय हाय हाय.
पैसे द्या ना. पैसे देतो मुरुल संग नाचायचं राहिले.
नाही, आजवर अण्णांनी 100 द्यायचं, मग मुरलीभर नाचवायचं पाहुण्याला. पाचशेची. हो, काय झालं बाळा? ए ए बाळा, ए बाळा, ए ए ए, अरे नवनाथ केलं नवनाथ.
पप्पा दमच निघा नाही बायको.
हा ए अरे तुझं करू, पण या नवनाथ करू दे ना अगोदर.
नका माझा उरका
हा असं लगेच लग्न करायचं तुझं?
लगेच नवरी आणा बरं. दमच निघा नाही.
असं काय अडचण नाही. त्या नवनाथ करून जाऊन येतो अजून. मी बसलाय नवनाथ.
नका लय चिकट आहे ते. नाही खरं लय चिकट आहे ते.
अहो नवनासारखा चिकट कोणी सोड नाही.
हा
हाकताना सुद्धा विचार करून हागत उद्या हागाय म्हणून बाकीचं.
तो का शिल्लक होतो का?
नवरी आणा, उभा करा.
नवरी हाय ना, हाय ना. ए इकडे इकडे इथं.
मा बाबा. हा मम्मी कुठे?
अय, थांब थांब थांब, ओय, ओय, जागा फाटन माझा.
हा.
इकडून.
मम्मी.
हाय हाय हाय.
नवनाथनं 201 रुपये दिलाय.
नवरत्न.
201 रुपये.
तुझी आई का? तुझी आई चोखी पुढे बसते नथवाली चोखी.
माग बघती ती, माग बघती ती. हा, तीच तीच. हा, टोकती टोकती नदीवाली माग बघती बघ, टोकती.
ते जाऊ दे, ते जाऊ दे.
बाप्पा.
हा.
किती मम्मी दाखवतो, किती मम्मी दाखवता?
अरे बाबा, हे आपली जवळची.
पण मी नेमका कोणतीला झालोय?
हिला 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 हिला. ए बस की मम्मी.
हो मग मम्मी तुला आणायची का मम्मी?
आणायची आणायची. अशा टाळ्या वाजल्या लवकर तुम्ही.
पटकीन उरका, एकूण नवरी उभा करा, दमच निघा नाही.
मुरलीताई.
नवरी उभा करायची.
हा.
धरा, नवरी उभा करीतो मी.
उठ.
नवरी आण, नवरी पटकीन.
नाही नाही, उगा आता. ठीक आहे. ती आपली ही नवरी, ही नवरी ही पाय.
गोळा गोळणी, गोळा गोळणी,
अरे लग्नाच्या अगोदर
गोळा गोळणी.
नाही नाही, लग्नाच्या अगोदर. आता एक, हा एक आता.
ए आता लग्नाचं गाणं, आता लग्नाचं. लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी.
बाबा, कोणाची बॅग आहे नीटनेटकी राहिली की फाटली फाटली.
हा. हा, अण्णा अण्णा.
लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी.
चला मुरलीताई, चला.